पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या येवला तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची दर्शनास गर्दी दिसून आली. आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते सकाळी महापूजा पार पडली. दिवसभर शेकडो दिंड्या येऊन वारकरी या ठिकाणी विठुरायाचे दर्शन घेतात. विठुराया द्वारकेहून पंढरपूरला जाताना त्यांचा मुक्काम कोटमगाव येथे झाला होता, अशी आख्यायिका आहे. विठ्ठलाच्या सर्व मूर्त्या दोनही हात कमरेवर असलेल्या आहेत. मात्र कोटमगाव येथील विठ्ठलाच्या मूर्तीचा डावा हात कमरेवर तर उजवा हात खाली आहे.
मी सरपंच राजेंद्र काकळीज. आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही पार्किंगची व्यवस्था असेल, फराळ वाटप असेल, भाविकांना येण्या जाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील, हे सगळं आम्ही एकदम छान नियोजन केलेलं आहे. पोलीस बंदोबस्त एकदम चांगला आहे. स्वयंसेवक नेम- नेमलेले आहे. भाविक आलेले आहे आणि अजून येत राहणार आहे. गर्दी खूप आहे. यावर्षी पाऊस अगदी वेळेवर पडल्यामुळं शेतकऱ्यांच्या पेरण्या वेळेत झाल्या आणि आता सगळे एकदम कामाच्या कामातून निवांत असल्यामुळं सगळे दर्शनासाठी येतात.
कृष्णारी मी जयवंत कोटमे, पोलीस पाटील, कोटमगाव. या ठिकाणी आज कोटमगाव नगरीमध्ये लाखोच्या प्रमाणात भाविक सकाळपासून येऊन दर्शन अ, केलेलं आहे. तसेच या गावचे महत्त्व असे आहे की पांडुरंग परमात्मा द्वारकेवरून पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरपूरला जात असताना या ठिकाणी पहिला मुक्काम झालेला आहे. त्याच्यामुळे एक हात खाली आणि एक हात कटेवरी आहे, असं कुठेही महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत नाही. असे विशेष महत्त्व या ठिकाणी आहे. तसेच सकाळपासून या ठिकाणी अ, वारकऱ्यांचा ओघ लागलेला आहे. मोठ्या प्रमाणात दिंड्याही येत आहे. सर्वांतर्फे या ठिकाणी अ, फराळ वाटप मोफत आहे. गावकऱ्यांतर्फे ग्रामपंचायत असेल किंवा ट्रस्ट असेल. तसेच सर्वांत शुद्ध पाण्याचं वाटप आहे आणि चहाचं पण वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. मोठ्या प्रमाणात यावेळेस यात्रेची गर्दी वाढेल अशी शक्यता दाट आहे, कारण पाऊस पाणी कमी असल्यामुळे शेतकरी वर्ग मोकळा आहे.